नमस्कार, मी वसुंधरा लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत करते. पाहूया दिवसभरातील घडामोडी. विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा जनता मतपेटीतून एन्काउंटर करेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. धर्मवीर 3 चित्रपटाची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीस लिहिणार असतील तर ती अधिक चांगली होईल, पालकमंत्री शंभूराज देसाईंचं मोठं विधान. साताऱ्यात जमीन खरेदी व्यवहारातून प्रॉपर्टी डीलरला 3 कोटींचा गंडा, लिंब परिसरातील ही घटना, चौघांवर गुन्हा दाखल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुलाचं उद्घाटन, पश्चिम महाराष्ट्रातील पहिलंच कृषी संकुल. जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला, कोयना धरण 100% भरलं, दरवाजे 2 फुटांवर स्थिर. राज्यातील दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. हे विरोधक गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करत आहेत. हे मगरीचे अश्रू ढाळणारे लोक आहेत. हे प्रत्येक योजनेमध्ये अडथळा आणत आहेत. जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जनता विरोधकांचा मतपेटीतून एन्काउंटर करेल, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटण येथील सभेत केलं. हे कुठलंही चांगलं काम करा, कुठलीही योजना आणा, त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या भावांची, शेतकऱ्यांची योजना त्यांच्या विरोधामध्ये. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे आघाडीतील या अशा दुटप्पी दुष्ट लोकांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटण येथील सभेत केलं. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचे यांनी प्रयत्न केले. निवडणुकीसाठी आम्ही ही योजना सुरू केलेली नाही, तर ही योजना कायम सुरू राहील, असं देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं.
न्यायप्रविष्ट प्रकरण न्यायालय, न्याय देवता जो काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी आपल्याला सांगतो, हे जे काय हे दुटप्पीपणा, हे जे गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करतायत, हे मगरीचे आसरूट का ढाळणारे हे लोक जे आहेत, हे कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात, कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही असा पत्रकारांना मी काय सांगितलं, मतपेटीद्वारे ही जनता त्यांचा एन्काउंटर करेल, कारण या जनतेच्या विरुद्ध सातत्याने बोलतायत, सातत्याने विरोध करतायत. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचं त्यांनी प्रयत्न केले, म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद पाडू. अरे कुठे फेडाले पाप. आणि म्हणून तुमचा भाऊ हा तुमच्या सोबत आहे, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी ही योजना निवडणुकीसाठी आम्ही सुरू केलेली नाही, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कुटुंबाला थोडा हातभार लागावा म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आहे. आणि म्हणून किती कोणी आलं तरी सुद्धा ही योजना कायम सुरू राहणार, हा शब्द या ठिकाणी देतो.
शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख दिवंगत आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटानं राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फोडल्यानंतर आता धर्मवीर 2 चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्यातच गेल्या 2 दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपल्या प्रतिक्रियेच्या शेवटी केलेल्या एका मिश्किल टिप्पणीमुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा धर्मवीर 3 हा चित्रपट येईल तेव्हा त्याची पटकथा मी लिहीन असं भाष्य केलं होतं. यावर शिंदे गटाचे आमदार पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मोठं विधान केलं आहे. कर्नाटकमधील हुबळी येथील जमीन खरेदी व्यवहारासाठी जात असताना मालकाने दिलेली 3 कोटींची रक्कम घेऊन चालकासह अन्य 3 कामगारांनी पोबारा केल्याची घटना सातारा परिसरात घडली आहे. पत्नीची तब्येत बिघडल्याचा फोन आल्यामुळं मालक माघारी फिरल्यानंतर संबंधित कामगारांनी रक्कम हडपली आहे. या प्रकरणी मुंबईतील गोल्ड अनार्मेंट आणि प्रॉपर्टी डीलर बन्सीलाल परमार यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान संशयितांच्या शोधासाठी 2 पथकं राजस्थान परिसरात पाठवण्यात आली आहेत. मुंबई येथील गोल्ड अनार्मेंटमधील बन्सीलाल बगाराम परमार राहणार राजस्थान हे प्रॉपर्टी डीलर आहेत. त्यांनी कर्नाटक येथील हुबळीमध्ये जमीन खरेदी केली होती. त्या व्यवहाराचे 3 कोटी रुपये घेऊन बन्सीलाल परमार स्वतः गाडीचे चालक भगवान सिंग, कामगार मांगीलाल, अल्ताफ उर्फ बाबूलाल सुखान, गोविंद हिरागर सर्व राहणार राजस्थान यांना घेऊन 11 सप्टेंबर रोजी रात्री मंगलोरकडे निघाले होते. ते पहाटे 4च्या सुमाराला आनेवाडी टोलनाका येथे आले असताना त्यांना त्यांच्या मुलीचा फोन आला. मुलीने आईची तब्येत बिघडली असल्याचं परमार यांना सांगितल्यावर परमारने चालकाला वाढेफाटा येथे गाडी थांबवण्यास सांगितलं. त्यांनी चालक आणि अन्य तिघांकडे विश्वासाने पैसे पोहोचवण्याची जबाबदारी दिली होती आणि संबंधित व्यक्तीला पोहोच करण्यास सांगितलं होतं.
त्यानंतर हे बंगलोर येथे जाण्यास निघाले. ठरलेल्या वेळेत चालक आणि कामगार यांचा फोन न आल्यानं आणि कामगार न पोहोचल्यानं त्यांनी संशयितांना फोन केला. त्यांचे फोन बंद आले. परमार यांनी ते राहत असलेल्या ठिकाणी चौकशी केली. त्यांचा कुठंच शोध न लागल्यानं परमार यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी शासनाकडून विविध प्रकारे मदत करण्यात येते. याच प्रकारे आता पाटण तालुक्यातील काळोलीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या संकल्पनेतून पश्चिम महाराष्ट्रातील पहिलं बहुउद्देशीय कृषी संकुल उभं राहिलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुलनाचं आज उद्घाटन झालं. यावेळी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, कोरेगावचे आमदार महेश शिंदे, भाजपचे मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख तसंच जिल्ह्यातील महायुतीतील विविध पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह पाटण तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतीवर अवलंबून असणाऱ्या घटकांची संख्या मोठी आहे. यामधील महत्त्वाचा घटक शेतकरी आहे. शेतकऱ्यांना चांगल्या सोयी सुविधा आणि प्रशिक्षण दिलं तर चांगले उत्पन्न मिळेल या उद्देशानं शासन प्रयत्न करत असतं. अशाच प्रकारे पालकमंत्री देसाई यांच्या संकल्पनेतून काळोली येथे लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुल उभं राहिलं आहे. इथं एकूण 16 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये संकुलाची इमारत उभी राहिली आहे. या संकुलात दुर्गम भागातील शेतकऱ्यांना प्रशिक्षण मिळेल. तसंच माती परीक्षण प्रयोगशाळा देखील असणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या जमिनीत कोणती पिकं घ्यायची हे तपासणीनंतर समजणार आहे. छोट्या भात गिरण्या देखील असतील. शेतकरी भात आणून तांदूळ काढून घेऊन जाऊ शकतील. यासाठी लवकरच मशिनरी येणार आहे. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार असून याचा हजारो शेतकऱ्यांना लाभ होईल, असं पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
कोयना धरणांतर्गत विभागात पावसाचा जोर ओसरला असला तरी धरणांतर्गत विभागातून येणाऱ्या पाण्याचं प्रमाण लक्षात घेता धरणाचे 6 वक्री दरवाजे 2 फुटांवर स्थिर ठेवण्यात आले आहेत. 6 वक्री दरवाजे 2 फुटांनी वर उचलून त्यातून विसर्ग पूर्वेकडे कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे.
या पाण्यामुळं कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं नजीकची गावं, लोकवस्त्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय.
कोयना धरणांतर्गत विभागात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणांतर्गत नद्या, नाले, ओढे, धबधबे यातून पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. सध्या धरणात उपलब्ध 105.25 TMC म्हणजेच 100% पाणीसाठा असून त्यापैकी उपयुक्त साठा 100.13 TMC इतका झाला आहे.
तर हे होतं आज दिवसभरातील लोकवृत्त. पुन्हा भेटूया साताऱ्याच्या राजकीय पटलावरील विविध घडामोडींचा अचूक वेध घेणाऱ्या लोकवृत्तमध्ये. नमस्कार.